किती संसाराची ग हौस रातीन बांधिला बंगला घेतील शेती. किती संसाराची ग हौस रातीन बांधिला बंगला घेतील शेती. रात्रन दिवस पाणी भरलंय शेताला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. रात्रन दिवस पाणी भरलंय शेताला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. म्हणे ती थोरली जाऊ टाकीन पाणी न वाटून घेऊ आई बाप दोन्ही. म्हणे ती थोरली जाऊ टाकीन पाणी न वाटून घेऊ आई बाप दोन्ही. पण बँकेत पैसे खात्यावर जादी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. बँकेत पैसे खात्यावर जादी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. संसाराला केलंय मोठं बँकेत नव्हता ना रुपया कुठं. म्हणे संसाराला केलंय मोठं बँकेत नव्हता रुपया कुठं. सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ना दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ना दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. संसाराला केलंय मोठं ना नाही ना गेलो तीर्थाला कुठं. ह्या संसाराला केलंय मोठं ना नाही ना गेलो तीर्थाला कुठं. नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. काढिले दूध उठलो पाठेन म्हातारपणाला होते असे वाटे. काढिले दूध उठलो पाठेन म्हातारपणाला होते असे वाटे. कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. लेक म्हणी नको दुखू द्यायचं मन आई बापाना घराला शान. लेक म्हणी नको दुखू द्यायचं मन आई बापाना घराला शान. अन कशाला पंढरी जाती जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. कशाला पंढरी जाती जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. आई बापाचं जोड गीत नाशी बाई कलियुगाची रीत.
आई बापाचं ग जोड गीत नाशिवाय कलियुगाची रीत. पण जोडीत पलंग एकच असाव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. पण जोडीत पलंग एकच असाव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला.
म्हणजे हेच हाताचे काही पाची बोटं सारखे राहत नाही आहे आणि सगळेच मुलं काही आईवडिलाचे वाटे करीत नाही आहे. पण मला असं म्हणायचं का आईवडील सतत म्हणजे धाव धाव संसाराला मोठं करायची खूप काही वड असते माणसाला. लहानपणापासून सनी आपल्या मुलाबाळायचं चांगलंच व्हा अशी माणसाला अशा अपेक्षा असते संसारामध्ये. पण काही काही ठिकाणी समजा असं होऊ नये म्हणून सनी मला ह्या गीताची रचना अशी मी केली. याच्यापासून जर कधी समजा काही जरा समाजामध्ये जरा बदल झाला तर मला असं वाटतं का मग माझं गीत समजा सार्थकी लागन काहीतरी एक.
बदल झाला. बदल म्हणल्यापेक्षा मी तर म्हणेल की समाजामध्ये आपलं परिवर्तन झालं पाहिजे, कारण बदल हा पुन्हा पुन्हा होत असतो. म्हणजे एखादी व्यक्ती बदलली पुन्हा ती त्या लेवलला त्याला बदल म्हणतो, पण परिवर्तन हे एकदाच होतं. त्यामुळे या गीताच्या माध्यमातून, आईच्या विचारांच्या माध्यमातून आपल्या समाजात जरी परिवर्तन जर होत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकतच नाही आहे. कारण पैशामध्ये आपण त्या गोष्टीला मोजू शकत नाही. कारण एक जरी परिवार सुधारला, व्यसनमुक्तीवरती गीत बनवलं होतं, एक जरी परिवार सुधारला तर त्याच्या पूर्ण पिढ्या पुढल्या सुधरत जातात. एक जरा बहीण भावाचं नातं सुधारलं तर येणाऱ्या पुढच्या पिढीला त्याचा आदर्श भेटतो. एका जरा मुलाने आपल्या आईवडिलाला वृद्धाश्रमातून घरी आणलं तर त्यांच्यासुद्धा मुलांना तो प्रेरणा भेटते की आपल्या आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलाला सांभाळलं, आपल्याला सुद्धा आपल्या आईवडिलाला सांभाळावं लागणार आहे. ही प्रेरणा असते, एक धाक असतो. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की या गीताला फक्त ऐकूच नका, तर जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करा.